हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. एक छोटंसं आठवण करून देते, जस्ट अ रिमाइंडर. 1000 सोपी रोजची वाक्य हे माझं पुस्तक Amazon, Flipkart, Notion Press, nationally, internationally आणि ई बुक सगळ्या स्वरूपात उपलब्ध आहे. ह्याची लिंक मी खाली या व्हिडिओच्या खाली पहिल्या कमेंटमध्ये देते आहे. निश्चित घ्या. आवडलं, नाही आवडलं, काय असेल ते मला कळवा. Thank you. आपण सुरुवात करूया. आजचा टॉपिक आहे स्मॉल सेंटेन्सेस. स्मॉल सेंटेन्सेस, अगदी छोटी छोटी वाक्य, पण वाक्य पूर्ण आहेत. आणि पूर्ण वाक्य आहे ते कशावरून आपण ओळखतो? जेव्हा वाक्यात कर्ता आहे आणि क्रियापद आहे तेव्हा वाक्य पूर्ण असतं. सगळी वाक्य ही अशीच आहेत ज्यात कर्ता आहे, क्रियापद आहे आणि कधीकधी काही काही वाक्यांमध्ये ह्यातल्या पुढे पण काही शब्द जास्तीचे आहेत. ओके सर, करूया सुरुवात. सोपी रोजची, अगदी रोजची वाक्य जी सहज, सिरियसली सहज तुम्ही म्हणू शकता अशी. नक्की पहा व्हिडिओ शेवटपर्यंत. tips as usual मी देतेच आहे. ओके, सुरुवात करते. पहिलं, I am busy. I am busy. Me busy आहे, मी कामात आहे. बिझी म्हणजे कामात आहे, वेळ नाही आहे मला, अशा अर्थी I am busy. दुसरं आता तसंच वाक्य आहे, I am in a hurry. I am in a hurry. I am in a hurry म्हणजे परत अर्थ सेम, मी घाईत आहे. हरी याचा अर्थ आहे घाईत असणं. I am in a hurry, मी घाईत आहे. शॉर्ट फॉर्म I am हा झाला फुल फॉर्म, त्याचा short form I am. I am in a hurry. बोलताना असं फास्ट जर तुम्ही सवय केलीत तर सहज बोलू शकाल. I am in a hurry, मी घाईत आहे. I am tired. परत शॉर्ट फॉर्म वापरला आहे कारण आपण बोलतो आहे, बोलायची प्रॅक्टिस करायची आहे, म्हणून शॉर्ट फॉर्म युजली बोलताना वापरतो आपण इंग्लिशमध्ये. I am tired. टायर्डचा अर्थ दमली आहे, मी थकलेली आहे, मी थकलेला आहे, मी दमलेला आहे, मी दमलो आहे, असं. I am tired. I am fed up. I am fed up. Fed up, fed up म्हणजे वैतागली आहे मी, अगदी मी वैतागलो आहे. मुलगा मुलगी कोणीही, स्त्री पुरुष कोणीही, वाक्य same. Okay, I am fed up, मी वैतागलो आहे किंवा मी वैतागले आहे. I am disappointed. I am disappointed. I am disappointed. Disappointed म्हणजे मी निराश झाले आहे, मी निराश झालो आहे. I am disappointed. I am happy. I am happy, मी आनंदी आहे. I am sad, opposite of that, त्याच्या विरुद्ध I am sad, मी दुःखी आहे. I am sad, मी दुःखी आहे. I am interested. एखाद्या गोष्टीत आपल्याला रस असेल तर आपण म्हणतो मला इंटरेस्ट आहे, मला रस आहे. I am interested. मला पण इंटरेस्ट आहे, मला पण रस आहे, असा अर्थ I am interested.
I am not well. I am not well म्हणजे मी बरं नाही आहे, मी बरी नाही आहे, मी बरा नाही आहे. I am not well. किंवा I am sick. I am sick. Sick म्हणजे आजारी, मी आजारी आहे. I am sick, मी आजारी आहे. I am bored. I am bored. Bored म्हणजे कंटाळा आला आहे मला. I am bored, मला कंटाळा आला आहे. I am frustrated. I am frustrated, नैराश्य, कंटाळा, सगळं फ्रस्ट्रेशन, नैराश्य. हां, I am frustrated, मी अगदी वैतागली आहे, कंटाळली आहे. ओके, नैराश्य आल्यासारखं. I am hungry. I am hungry, मला भूक लागली आहे. हंग्री म्हणजे भूक लागणं. I am hungry, मला भूक लागली आहे. आणि I am thirsty. I am thirsty. I am thirsty, मला तहान लागली आहे. ओके, पुढे बघूया. एकूण 50 वाक्य आज मी घेतली आहेत. भरपूर वाक्य आहेत, अगदी कॉमन आहेत. निश्चित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. I know. कुठचंही वाक्य जर काही मोठं बोलायचं असेल आणि सुरुवात करायची असेल ते बोलण्यासाठी, तर युजली आपण अशा शब्दांनी सुरुवात करतो. I know, मला माहीत आहे. आणि मग पुढे वाक्य काय असेल ते पुढचं. I know, मला माहीत आहे. आय हा कर्ता आहे, नो हे क्रियापद आहे. ओके, I know कर्ता अधिक क्रियापद, मला माहीत आहे. I think, परत सेम वाक्याची सुरुवात करताना म्हणून हे शब्द किंवा ही वाक्य वापरायची. I think, मी विचार करते. थिंक म्हणजे विचार करणं, कर्ता अधिक क्रियापद. थिंक, विचार करणं. I think, मी विचार करतोय, मी विचार करते. I hope. Hope आशा करणं. I hope, मी आशा करतो, मी आशा करते. I wish. Wish करणं म्हणजे मनातली इच्छा आपण बोलणं. I wish, मी इच्छा करते किंवा मी इच्छा करतो ऑफकोर्स. I dream, एखादं आपण स्वप्न पाहतो, आपल्यासाठी असेल, दुसऱ्यांसाठी असेल. सो I dream, मी स्वप्न पाहते. स्वप्न म्हणजे रात्रीचं स्वप्नच असेल असं नाही आहे ते, तर एखादं आपण आयुष्यात काहीतरी छान व्हावं अशी जी स्वप्न आपण पाहतो त्याला आपण म्हणतो I dream, मी स्वप्न पाहते किंवा मी स्वप्न पाहतो. I get it. I get it, एकतर अर्थ गेट म्हणजे मिळाली, इट म्हणजे एखादी गोष्ट. I get it, मला मिळालं किंवा मला मिळाली. किंवा असंही असू शकतं, तू जे काही बोललास ते मला समजलं, अशा अर्थीही आपण म्हणतो I get it, कळलं मला तू काय म्हणतोयस ते किंवा तू काय म्हणतेस ते. सो I get it, मला कळलं, मला समजलं. आणि तसंच अजून आपण म्हणू शकतो I understand. Understand हे तर सरळपणे समजणं, मला समजलं. I understand, मी समजते किंवा मला समजतं किंवा मी समजावून घेऊ शकते, अशा अर्थी सगळं I understand, समजलं. हां, I believe. आता बिलीव्ह म्हणजे विश्वास ठेवणं. I believe, मी विश्वास ठेवतो किंवा मी विश्वास ठेवते. I believe, मी विश्वास ठेवतो किंवा ठेवते. I feel good. Feel, feel म्हणजे वाटणं. आतून एखादं आपल्याला जे वाटतं त्याला आपण म्हणतो फील, फिलिंग्स, भावना. Okay, so I feel good, मला चांगलं वाटतं आहे. I feel good, मला चांगलं वाटतं आहे. I trust you. I trust you. Trust म्हणजे माझा तुझ्यावर विश्वास आहे. यू तू किंवा तुम्ही, माझा तुमच्यावर विश्वास आहे. I try. I try, try क्रियापदे, मी प्रयत्न करेन, मी प्रयत्न करते, मी प्रयत्न करतो. वर्तमान काळे, सगळा वर्तमान काळे, सगळ्या वाक्यांमध्ये ऑलमोस्ट सगळीकडे वर्तमान काळच आहे. जर वर्तमान काळ सोडून काही असेल तर मी सांगेन तुम्हाला. निदान आत्तापर्यंत तरी संपूर्ण वर्तमान काळ आलेला आहे. Okay, so I trust you, मी तुझ्यावर विश्वास ठेवते. I try, मी प्रयत्न करते किंवा करतो. I don't know. I don't know, मला माहीत नाही. नकारार्थी वाक्य. I do not know. Don't full form आहे do not. I do not know, मला माहीत नाही. Do not ऐवजी आपण बोलता बोलता डोंट असं सहज म्हणायचं असतं इंग्लिशमध्ये. I don't know, मला माहीत नाही. I got an idea. हां, आता मी आत्ताच म्हटलं की सगळा वर्तमान काळ आहे, फक्त इथे GOT got हे क्रियापद आहे. आय हा कर्ता आहे, GOT got समजणं, आयडिया म्हणजे कल्पना. मला कल्पना समजली, मला कल्पना कळली, भूतकाळ आहे. गॉट, GET get हे प्रेझेंट टेन्स, GOT got भूतकाळी, म्हणून इथे झालं मला कल्पना कळली. हां, पुढे I am tired, sorry, I am afraid. I am afraid, मला भीती वाटते आहे. अफ्रेड, मी घाबरते, मी घाबरतो आहे, मला भीती वाटते आहे. I am afraid, afraid म्हणजे भीती वाटणं. Okay, I am okay. I am okay, मी ठीक आहे. I am okay. कोणी विचारलं कशी आहेस तू? I am okay, मी ठीक आहे. ओके, ते I am okay. It is okay, ते ठीक आहे. आता it is okay म्हणजे कुठचीही गोष्ट म्हणा, वस्तू म्हणा, प्राणी म्हणा, पक्षी म्हणा, काहीही इटसाठी आपण काहीही वापरू शकतो, फक्त एक वचन आहे. It is okay, ठीक आहे, ते ठीक आहे, सगळं ठीक आहे असंही म्हणू शकतो ते it is okay. It's good. It's good, परत it is हा आहे फुल फॉर्म, it's हा त्याचा शॉर्ट फॉर्म. बोलताना इट्सच युजली म्हणायचं आहे प्रयत्न करून. It's good, ते चांगलं आहे, हे चांगलं आहे. Okay, it's not so bad. आता it's good म्हणजे चांगलं आहे, पण जर मी म्हटलं it's not so bad, it's not so bad म्हणजे इतकंही वाईट नाही आहे. It's not so bad, इतकंही वाईट नाही आहे. तो सो म्हणजे इतकं अशा अर्थी आपण जे मराठीत म्हणतो तशा अर्थी इंग्लिशमध्ये सो घ्यायचा. It's not so bad, इतकंही वाईट नाही आहे.
I am worried. I am worried. Worried म्हणजे मला काळजी वाटते आहे. I am worried, मला काळजी वाटते आहे. I don't care. I don't care, मी पर्वा करत नाही, मी काळजी करत नाही. दोन्ही अर्थी होतं केअर. I don't care, मी पर्वा करत नाही, मी काळजी करत नाही. I care for you, हे मात्र I care for you, तुझ्यासाठी मला काळजी वाटते किंवा तुझी मी काळजी करते किंवा करतो. I care for you, मी तुझी किंवा तुमची काळजी करते किंवा करतो. I care a lot, मी खूप काळजी करते. I care a lot, मी खूप काळजी करते. आता इथे हे जे आहे ना केअर हे शब्द ह्या वाक्यातले, ते काळजी म्हणजे वरीसारखी काळजी नाही आहे. हा जो वरी आहे तो म्हणजे काळजी आहे, कसली तरी भीती नाही म्हणा, कसली तरी काळजी आहे, दडपण आहे एक. इथे केअर करणं म्हणजे दुसऱ्याची काळजी घेणं. आपण समजा आपले म्हातारे आईवडील असले तर त्यांची काळजी घेतो, तेव्हा त्यांच्यासाठी आपण हे वाक्य म्हणू शकतो, I care for you, मी तुमची काळजी करतो, मी तुमची काळजी करते, असं आहे ते. त्यांची आपण काळजी घेतो, त्यांना आपण सांभाळतो, हे जे ते असं ह्या अर्थी केअर आहे. आणि वरी म्हणजे इथे जे लिहिलं आहे I am worried, ते वरी म्हणजे सरळ सरळ काळजी. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर असं असेल की परीक्षेत मी काहीतरी मला गोल आहे माझा, खूप छान मार्क मिळवायचे आहेत आणि माझा अभ्यासच होत नसेल, असं जर होत असेल मुलांचं, तर मग मुलं म्हणतील I am worried about my studies, माझ्या अभ्यासाची मला खूप काळजी पडली आहे बाबा, भीती वाटते आहे, टेन्शन येतं आहे, अशा अर्थी ते वरी हा शब्द असतो. आणि केअर हा शब्द मात्र इथे काळजी करणं दुसऱ्या कोणाची तरी, अशा अर्थी तो केअर हा शब्द असतो. जरा फरक आहे, काळजी काळजी सेम असलं मराठीत तरी काळजी करणं आणि काळजी वाटणं हा जो फरक आहे तो फरक आहे. वरी काळजी वाटते आणि केअर काळजी करणं. ओके, I think मला वाटतंय की तुम्हाला समजलं असेल. ओके, पुढे आता I miss you. Miss you, समजा आपलं जवळचं कोणी फार लांब गेलं असेल, खूप दिवसात भेटणार नसेल, तर आपण त्याला त्याची आठवण येते आपल्याला त्या माणसाची, त्यावेळेला आपण म्हणतो I miss you. I miss you, मी तुला म्हणजे तू नाही आहेस ते मला जाणवतं आहे. I miss you. I like it, मला आवडलं हे. I like it, आवडलं मला. I love it, लाईकपेक्षा अजून जास्त, मला खूप आवडलं. I love it, मला खूप आवडलं. खूप आवडलं की आपण म्हणायचं लव आणि आवडलं, ओके, अशा अर्थी आपण म्हणतो लाईक. लाईकपेक्षा अजून जरा वरची स्टेप आवडण्याची असली की लव म्हणायचं. I like it, मला आवडलं. I love it, मला खूप आवडलं. It's important, परत it's full form it is. It is important हे महत्त्वाचं आहे. It is important किंवा it's important हे महत्त्वाचं आहे. It's up to you. It's up to you. It's up to you, तुझ्यावर आहे. It's up to you, तुझ्यावर आहे, म्हणजे तू काय ठरवशील तसं, ओके, नो प्रॉब्लेम, तू ठरव, तुझ्यावर आहे. It's up to you.
As you wish, almost अर्थ सेम. ॲज you wish, तू म्हणशील तसं, तू इच्छा करशील तसं, तुझ्या म्हणण्यानुसार. As you wish. I can do it. I can do it. हो, मी करू शकते. कॅन शकणे क्रियापदे. I can do it, मी करू शकते. It's easy. It's easy. It is easy. हे सोपं आहे. It is easy. हे सोपं आहे. पुढे पाहूया. It's difficult. हे कठीण आहे. It's difficult. हे अवघड आहे, कठीण आहे. It's my idea. It's my idea. ही माझी कल्पना आहे. It's my idea. ही माझी कल्पना आहे. It's my job. It's my job. हे माझं कामच आहे. It's my job. हे माझं कामच आहे. किंवा आपण म्हणू शकतो ही माझी नोकरी आहे असंही म्हणू शकतो जॉब म्हणून. It's my job, माझी नोकरी आहे. Okay. I have no idea. I have no idea. मला कल्पना नाही. I have no idea. कोणी काही टॉपिक एखादा बोलत असेल आणि आपल्याला काहीच माहिती नसेल तर आपण काय म्हणतो? I have no idea. मला नाही का कल्पना त्याबद्दल. I have no idea. I can't imagine. I can't imagine. Imagine म्हणजे कल्पना करणं. मी कल्पनाही करू शकत नाही. हे जे मराठीतलं आहे ते सेम टू सेम वाक्य इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे. I can't imagine. मी कल्पनाही करू शकत नाही. कॅन शकणे, कांट फुल फॉर्म आहे can not, शकत नाही, कॅनॉट. I can't imagine. मी कल्पनाही करू शकत नाही. आणि I can't say it. 50 नंबरचं वाक्य शेवटचं. I can't say it. मी हे बोलू शकत नाही, मी हे सांगू शकत नाही, मी म्हणू शकत नाही. ओके. एखादी गोष्ट असेल जी मनाला खटकते पण आपण बोलून नाही दाखवू शकत, अशा असतात काही काही गोष्टी. त्यावेळेला आपण म्हणतो I can't say it. मी नाही म्हणू शकत, मी नाही बोलू शकत. ओके. कांट परत फुल फॉर्म कॅनॉट. I cannot say it. मी नाही बोलू शकत. अशी याची वाक्य. एकूण 50 वाक्य आपण बघितली. ती अगदी सोपी आहेत, खरंच सहज म्हणू शकाल अशी आहेत. पाठच करा, परत परत व्हिडिओ ऐका आणि सहजपणे बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye.